नमस्कार. मी अजित बेडेकर, म्हणजे बेडेकर लोणची आणि मसाले या कंपनीचा संचालक. पहिली गोष्ट म्हणजे मी आमच्या फॅमिलीपैकी चौथ्या जनरेशनचा बेडेकर ह्या व्यवसायामध्ये आहे. त्यामुळे आमच्या व्यवसायाची सुरू करणारा मी माणूस नव्हे. माझ्या पणजोबांनी 100 वर्षांपूर्वी एका किराणा मालाच्या स्वरूपामध्ये आमच्या व्यवसायाची सुरुवात केली. गिरगावामधल्या मुगभाट या गल्लीमध्ये एक किराणा मालाचं दुकान माझ्या पणजोबांनी विश्वनाथ परशुराम बेडेकर यांनी सुरू केलं. त्याचंच नाव VP Bedekar and sons असं त्या दुकानाचं नाव होतं. त्यांचे म्हणजे ते पहिल्या जनरेशनचे बेडेकर होते, VP Bedekar. दुसऱ्या जनरेशनचे जे वासुदेवराव बेडेकर होते, की जे अण्णासाहेब बेडेकर म्हणून प्रसिद्ध होते, त्यांनी ह्या एका किराणा मालाच्या दुकानाचं रूपांतर हे एका उद्योगात केलं. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंगची जोड दिली. लोणची बनवणे, मसाले बनवणे, इतर पिठं बनवणे अशा बऱ्याच गोष्टी मॅन्युफॅक्चर करायला त्यांनी सुरुवात केली आणि ह्या व्यवसायाचं रूपांतर हे फार मोठ्या प्रमाणात त्यांनी केलं. म्हणजे त्यांच्याच काळात त्यांनी एक्सपोर्ट सुरू केले, त्यांच्याच काळामध्ये त्यांनी ब्रँड नेम बेडेकर हा रजिस्टर केला. कंपनी जी पार्टनरशिप होती त्याचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत रूपांतर केलं. अशी बऱ्याच मोठ्या बदल त्यांनी आमच्या व्यवसायामध्ये घडवले. तसंच व्यवसाय वाढीच्यासाठी एका किराणा मालाच्या दुकानातनं किती उत्पन्न मिळणार म्हणून एकापुढे एक दुकानं वाढवत आम्ही त्यावेळच्या मुंबईमध्ये एकूण 5 मोठी दुकानं आमची होती. मग तिकडे जेव्हा माल विक्री होऊ लागला, आणखीन बेडेकरांचं लोणचं फेमस होऊ लागलं, तसं वेगवेगळ्या दुकानांना माल सप्लाय करून तेथे सुद्धा आपलं लोणचं विकलं जाईल ह्याची त्यांनी दक्षता घेतली. असं करून मोठ्या प्रमाणात मालाचं वितरण व्हायला लागलं. त्याचबरोबर उत्तम प्रतीचा माल लोकांपर्यंत पोचावा याच्यासाठी त्यांनी विशेष काळजी घेतली. त्याचंच एक सरकार मान्यता म्हणूया आपण अशी जी मिळाली ती 1960 साली, 59 साली आम्हाला पहिल्यांदा राष्ट्रीय दर्जाच्या एका आंबा फळ प्रदर्शनामध्ये एका आमच्या लोणच्याला हे भारतातलं पहिलं सर्वोत्कृष्ट उत्पादन म्हणून पारितोषिक मिळालं आणि ती परंपरा आम्ही पुढे कार्यरत ठेवली.
या दुसऱ्या जनरेशनच्या बेडेकरांच्या नंतर जी आली तिसरी पिढी, त्याच्यातले विशेष उल्लेखनीय दोन व्यक्ती म्हणजे माझे सगळ्यात मोठे काका बंडूभाऊ बेडेकर, आणखीन माझे वडील वसंतराव बेडेकर. हे दोघांच्याकडे जास्त करून सूत्र राहिली तिसऱ्या पिढीची. तिसऱ्या पिढीची विशेषता काय, तर मुख्य म्हणजे एक मोठी फॅक्टरी बांधली गेली 62 साली पहिली आणि मग ती 74 साली परत एक्सपांड केली गेली, की जी एवढी मोठी होती की ती फॅक्टरी आम्हाला अगदी हल्ली हल्लीपर्यंत 2006 सालापर्यंत पुरली. कुर्ला येथे ती फॅक्टरी होती. त्याचबरोबर जे आधीच्या पिढ्यांनी घालून दिलेले नियम होते की सचोटीने व्यवसाय करायचा, उत्कृष्ट माल द्यायचा, हे सगळं पाळत अगदी भारतभर मालाचं वितरण तिसऱ्या पिढीने केलं. तसंच कंपनी ही जी मूळ दुकानांच्या वरती आधारित होती आणि दुकानांमधनं होणारी विक्री ही सिग्निफिकंट होती, त्याच्यात बदल करून FMCG कंपनीप्रमाणे डिस्ट्रीब्युटरची रचना उभी केली, त्यांच्यामार्फत वितरण सुरू केलं आणि सगळीकडे माल मिळेल याची व्यवस्था केली. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांनी 64 साली जाहिरात विभागाकडे जास्त लक्ष दिलं आणि त्याच्यातून आमच्या जाहिराती ह्या फार प्रसिद्ध झाल्या. आणखीन आमचा ब्रँड हा जगाच्या कानाकोपऱ्यात पसरला. याच वेळेमध्ये तिसऱ्या जनरेशननी एक्सपोर्टसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढवले. अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आमचे वितरक तयार झाले आणि आमचं वितरण मोठ्या प्रमाणात झालं. त्याच्यानंतर आली चौथी पिढी, त्याच्यातला मी एक बेडेकर आहे. माझा मोठा भाऊ अतुल, माझा चुलत भाऊ मंदार, आणखीन मी अजित, असे तिघं आम्ही तिसऱ्या पिढीतले बेडेकर या व्यवसायात होतो. आणि साधारण आमच्या पिढीतलं वेगळेपण म्हणजे पहिल्या तीन पिढ्यांना जे थोडंसं मोनोपोली म्हणूया, म्हणजे मोनोपोली अगदी नाही म्हटलं तरी सुद्धा कॉम्पिटिशन खूप कमी होती. आमच्या काळामध्ये ती कॉम्पिटिशन खूप वाढली, हा एक प्रकार. आणि दुसरं म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये खाण्यापिण्याच्या सवयीच बदलून गेलेल्या आहेत. म्हणजे हल्ली खूप वेगवेगळ्या पद्धतीचं फूड उपलब्ध असल्यामुळे लोकांचा कल चायनीज खाणं, मेयोनीज सॉसेस वगैरे ह्यांच्याकडे खूप वाढलेलं असल्यामुळे एकूणच लोणची ह्या विषयांवरती हा थोडासा परिणाम करणारा झालेला आहे. त्यामुळे इतर प्रॉडक्ट लाईन्स आम्ही शोधणं ह्याच्या मागे आम्ही काम केलं. नमकीन वेगवेगळ्या प्रकारचे, त्यात सुद्धा प्रामुख्याने मराठी नमकीन म्हणजे वेगवेगळे चिवडे, चकली, बाकरवडी ह्या वस्तू आम्ही विकायला सुरुवात केली आणि गेल्या काही वर्षांपासून आम्ही फ्रोझन फूड्स विकायला सुरुवात केली. त्याच्यात सुद्धा आम्ही महाराष्ट्रीयन फ्रोझन फूड्सवरती भर ठेवलेला आहे. अगदी आपण रोजच्या खाण्यातले आपले न्याहारीचे पदार्थ म्हणजे कांदे पोहे, उपमा, शिरा, साबुदाणा खिचडी, ह्याचबरोबर बटाटे वडे, साबुदाणे वडे, मिसळ या पद्धतीच्या वस्तू आम्ही फ्रोझन स्वरूपामध्ये विकतो. या फ्रोझन श्रेणीतलं आमचं सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात प्रसिद्ध उत्पादन म्हणजे फ्रोझन उकडीचे मोदक. ह्या उकडीच्या मोदकांनी तर आम्हाला अगदी जगभर ह्या फ्रोझन फूड्सचं मार्केट मिळवून दिलं. आम्ही अमेरिकेमध्ये सुद्धा आमचे मोदक लाखांमध्ये एक्सपोर्ट करतो आणि त्या मोदकांचा हात धरून बटाटे वडे, साबुदाणे वडे अशा सुद्धा सगळ्या वस्तू आता एक्सपोर्ट होऊ लागल्या. अशा धर्तीने आमच्या ह्या कंपनीची सुरुवातीपासून आत्तापर्यंतच्या गोष्टी मी एका थोडक्यात तुम्हाला आत्ता सांगितल्या. पहिला म्हणजे जाहिरातीबद्दल तुम्ही म्हटलं की आता मीडिया बदललेला आहे त्याच्यानुसार, तर हा खरंच खूप मोठा बदल आहे. कारण आम्ही आमच्या जाहिराती ज्या खूप प्रसिद्ध झाल्या त्या सगळ्या न्यूजपेपर आणखी नियतकालिकांमधल्या जाहिराती होत्या. आणखीन ह्या प्रिंट मीडियावरती, ह्या पद्धतीवरती आमचा दृढ विश्वास आहे, अजूनही आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही जाहिरात जास्त करतो. पण हळूहळू हा इतका पालटला, म्हणजे जसं आपण इलेक्ट्रॉनिक युगामध्ये म्हणतो की काही काळ पेजर हा एक डिव्हाइस आलं होतं आणि ते काही दिवसांनी गायब झालं आणि सगळ्यांच्याकडे मोबाईल फोन दिसायला लागले, तसं न्यूजपेपरच्या नंतर TV हे माध्यम आलं जास्त जोरात, रेडिओ माध्यम आहे ते अजूनही आहे, TV पण अजूनही आहे. परंतु जर का 15 वर्षांपूर्वी TVचे जे वेगवेगळे चॅनल्स होते आणि त्याच्यामध्ये जी व्ह्युअरशिप होती त्याला आत्ता जर का OTT channels जे आलेले आहेत त्याच्यातनं जे काही स्पर्धा निर्माण झाली आहे त्यामुळे कोण प्रेक्षक कुठला चॅनल किंवा कुठलं OTT बघतंय आणि आपण कुठे जाहिरात करायची हा फार मोठा प्रश्न उत्पन्न झाला आहे. आणि त्याच्या पुढची स्टेज म्हणून आता हा सगळा सोशल मीडिया पुढे आलेला आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, आणखीन पण बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या सगळ्यांची आपल्याला माहिती नसते. तर ह्या सगळ्या माध्यमातून जाहिराती करायचं म्हणजे आमचं बजेट काही त्याला पुरे पडणार नाही. त्यामुळे आम्ही आमच्यावरती लिमिटेशन्स घालून घेतली. आम्ही नियतकालिकांमध्ये, वर्तमानपत्रामध्ये जाहिराती करू शकतो. आणखीन त्याला अजूनही वाचक वर्ग सगळीकडे आहे. मग आम्ही सगळ्यात चांगल्या न्यूजपेपरमध्ये जाहिराती करतो आणि सोशल मीडियाच्या तर्फे इंस्टाग्राम आणखीन फेसबुकवरती जाहिराती करून आपल्या मालाबद्दलची माहिती लोकांपर्यंत सतत पोचावी याचा प्रयत्न करतो. तो हा एक विषय तुम्ही मला विचारला होता की जाहिरातींचं हे कसं आहे. दुसरा एक विषय तुम्ही विचारलात की परदेशामध्ये आणखीन आपल्याकडे ह्या वितरणाच्या व्यवस्थेत किंवा जाहिरातीच्या व्यवस्थेत असा काही फरक जाणवतो का? तर खरं सांगायचं झालं तर आमची उत्पादनं जी आहेत ती लोणची, मसाले नंतर महाराष्ट्रीयन पद्धतीच्या फ्रोझन वस्तू ह्या ज्या आहेत यांची गिराईकं मुख्यतः भारतीयच आहेत. अगदी आपण फ्रोझन फूडमधली आमची मिसळ, थालीपीठ ह्या वस्तू जर का म्हटल्या ना, त्यासुद्धा अमेरिकेतली फक्त मराठी माणसं नाही, पण सगळी इंडियन माणसं, सगळी भारतीय वंशाची माणसं की जे कधी ना कधीतरी ज्यांचा मुंबईशी संबंध आहे, अशा प्रकारची लोकच आमची गिराईकं आहेत. आणि त्यांना ॲड्रेस करायला आम्हाला आत्ता सोशल मीडिया हे सगळ्यात सोपं आणखीन प्रभावी असं माध्यम आहे असं आम्हाला वाटतं. की आपण इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट टाकली की ती जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचते आणि आपल्याला ती टार्गेट करून, समजा मला एखादी जाहिरात कॅलिफोर्नियात जोरात द्यायची आहे तर ती त्या पद्धतीने मी टार्गेट करून करू शकतो. म्हणून त्या पद्धतीने आम्ही जाहिराती ह्या विषयाकडे बघतो. आता आत्मनिर्भर भारत म्हणजे कसं आहे, आमच्या मुख्यतः आमची सगळीच वस्तू भारतीय आहेत. आणखीन कुठलंही इन्ग्रेडियंट हे परदेशी किंवा असं नाही आहे, एक्सेप्ट हिंग. आणखीन ह्या हिंगाच्या बाबतीत <clears throat> अजूनही आपल्याला परदेशावरतीच अवलंबून राहायला लागतो. लोणच्यामधला चवीच्यासाठीचा खरा म्हणजे अगदी अविभाज्य वस्तू आहे, परंतु ती भारतात अजूनपर्यंत बनत नाहीये. मोदी सरकार आल्याच्या नंतर त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. आणखीन हिमाचल प्रदेशमधल्या स्पितीमध्ये वगैरे हिंगाचं लागवड होऊ शकते का, कारण त्याला अतिशय ड्राय आणखी थंड क्लायमेट लागतं आणि ते आपल्या इथे फक्त लडाख आणि स्पिती या अशा भागातच आहे. इथे लागवड करायचा प्रयत्न आत्ता सुरू केलेला आहे. पण अदरवाईज म्हणाल तर सगळ्याच्या सगळ्या वस्तू ह्या भारतीय बनावटीच्याच आहेत आणि भारतात सगळा माल बनवून आम्ही हा जगभर, म्हणजे आमचे स्वतःचे 4 देशांमध्ये वितरक आहेत, अमेरिका, कॅनडा, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये, आणि ह्यांच्या बाहेर जवळजवळ 25 देशांमध्ये आम्ही आमचा माल निर्यात करतो, म्हणजे मर्चंट एक्सपोर्टर्स जे असतात त्यांच्या माध्यमातून. आणखीन भारतीय मालाचा निर्यात मोठ्या प्रमाणात आम्ही करत असतो. नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर ह्या गोष्टीकडे बघताना आमच्याच कंपनीचे जे आमचे संस्थापक आहेत त्यांचाच आपण एक छोटासा अनुभव किंवा त्यांचं काय त्यांनी केलं ते बघूया. त्यांनी 100 वर्षापूर्वी स्वतः व्यवसायात यायचं ठरवलं. त्यांचे विचार काय होते तर मी नोकरी करणार नाही, स्वतःचा व्यवसाय करणार. पहिली गोष्ट म्हणजे हे गोष्ट पक्की मनात आणली पाहिजे. आणखी नोकरी न करता स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी लागेल त्या सगळ्या गोष्टी अथकपणे करण्याचा परिश्रम करण्याची तयारी पाहिजे, जे माझ्या पणजोबांनी दाखवलं.
100 वर्षांपूर्वीचा काळ असा होता की मराठी माणसं तर सोडा, म्हणजे आम्ही तर ब्राह्मणांच्या घरातली माणसं व्यवसाय कोणीच करत नव्हते, फक्त नोकऱ्या करायचे किंवा शिक्षक म्हणून काम करायचे. अशा वेळेला एखादा व्यवसाय स्वीकारणं ही फार कठीण गोष्ट होती, ती सुद्धा त्यांनी केली. आणि मग त्या व्यवसायातली जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर पहिली गोष्ट म्हणजे एखाद्याला व्यवसायात पडायचं असेल तर ती नक्कीपणे त्यांनी आधी ठरवलं पाहिजे. मग त्या व्यवसायाची निवड अशा पद्धतीने केली पाहिजे की त्या निवडीतनं तुम्हाला त्या व्यवसायाबद्दलची संपूर्ण माहिती घेता येईल. आपल्याला आपल्या व्यवसायाची संपूर्ण माहिती पाहिजे, भरपूर परिश्रम करायची तयारी पाहिजे. आणि एक आमचे परिचित होते ज्यांनी ज्यावेळेला आम्ही फ्रोझन फूड्स विकायला सुरुवात केली त्यावेळेला एक मला ॲडव्हाइस दिला होता की पहिले 3 वर्ष किंवा 1000 दिवस हे फार क्रुशल असतात. ह्या दिवसामध्ये तुला तुझ्या व्यवसायामधल्या, नवीन व्यवसायामधला नफा होतोय की नाही ह्याच्याकडे न बघता त्याच्याकडे तू लक्ष घालून काम करायला पाहिजे. 1000 दिवसानंतर तुला त्याच्यातल्या खाचाखोचा समजतील, तुला तुझे गिराईक समजतील, तुझा व्यवसाय नीट समजेल आणि मग तू त्याच्यातनं प्रॉफिट काढण्याच्या गोष्टी विचार करू शकशील. सो 3 वर्षांपर्यंत अतिशय मेहनतीने तो धंदा पुढे नेण्याची आधी तयारी पाहिजे, म्हणजे मगच तुमचा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.